अभिनेते sachin pilgaonkar आणि supriya pilgaonkar यांना श्रिया ही एकुलती एक लेक आहे, हे तुमच्यापैकी अनेकांना माहितीही असेल. लेकीला घेऊनच त्यांनी एकुलती एक हा सिनेमा देखील केला होता. पण तुम्हाला माहिती आहे का, श्रियानंतर supriya pilgaonkar यांना मुलगा हवा होता. पण याच प्रयत्नात सचिन आणि सुप्रिया यांना दोन मुलांना गमवावं लागलं. याची आठवण सचिन यांनी त्यांच्या हाच माझा मार्ग या पुस्तकात देखील सांगितली आहे. श्रियानंतरच्या दोन मुलांविषयी सचिन या पुस्तकात म्हणतात, श्रियानंतर सुप्रियाला मुलगा हवा होता. तिनं माझं माझ्या आईवरचं प्रेम पाहिलं होतं, त्यामुळे आपल्या आईवर प्रेम करणारा एखादा मुलगा आपल्यालाही व्हावा अशी तिची इच्छा होती. पण देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सुप्रिया गरोदर राहिली. याच दरम्यान मी एका प्रोजेक्टच्या निमित्तानं बाहेर होतो. त्याच दरम्यान सुप्रिया पाच महिन्यांची गरोदर असताना तिचं मिसकॅरेज झालं. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये ती पुन्हा गरोदर राहिली, पण याही वेळेला पाचव्या महिन्यातच आम्ही ते मूल मिसकॅरेजमुळे गमावलं. मला तिच्या वेदना जाणवत होत्या. तेव्हा ते अर्भक घेऊन मी शिवाजी पार्क येथील स्मशानभूमीत जात होतो. तेव्हा मी खूप भावूक झालो होतो. या सगळ्या गोष्टी माझ्याच बाबतीत का घडतात असा विचार मनात घोळत राहिला. पण नियतीपुढे काहीही चालत नाही ते म्हणतात ना. मग मीच मुलाचा विचार डोक्यातून कायमचा काढून टाकला. पण त्यानंतर अली असगर आणि स्वप्नील जोशी हे दोघे जण आमच्या आयुष्यात आले आणि आपलंसं करून गेले. सचिन आणि सुप्रिया अली असगर आणि स्वप्नील जोशीला आपलं मूल मानतात. याविषयी बोलताना सचिनजी म्हणतात, अलीनं एक दोन तीन मध्ये विनोदी भूमिकेसाठी काम केलं, तर हद कर दीमध्ये स्वप्नील जोशी आला. हे दोघे आमच्या आयुष्यात आले आणि आम्ही त्यांना आमची मुलं मानू लागलो. श्रियासोबत त्यांचं नातं खूप घट्ट झालंय. अली आईवर गेलाय तर स्वप्नील माझ्यावर गेलाय. आमच्या या तिन्ही मुलांच्या नावानं मी थ्री चीअर्स ही निर्मिती संस्था देखील सुरू केली आहे. दरम्यान याच प्रोडक्शन हाऊसच्या माध्यमातूनच नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट देखील बनवला जातोय. तर याच चित्रपटामध्ये स्वप्नील आणि अली असगर दोघेही आहेत. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.